बीडच्या आमदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. बीडच्या आमदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
भागामधून तुम्ही आज आंदोलन करताय,
ग्रामीण भागामध्ये जे काही विकास कामं आहेत, इथल्या स्थानिकच्या लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार साहेबांनी पूर्ण कामं ठप्प केलेली आहेत, अडवलेले आहेत. जे काय कामं झालेत त्यांच्या तक्रारी देणं आणि जे विकास कामं चालू करायचे त्याला मार्कआउट न टाकून देणं, संबंधित प्रशासनाच्या इंजिनियर लोकांना सांगतात किंवा अगोदर आम्हाला भेटायला हवा, त्याशिवाय तुमचं मार्कआउट त्यांचं मार्कआउट टाकू देऊ नका, त्यांच्या बिलं लिहून देऊ नका. मग ते संबंधित जे सांगतात सरपंचाला की तुम्ही जाण ते काय तर ते आमदार साहेबाला भेटा, त्यांचं मिटवल्याशिवाय आम्हाला काय तुमचं बिल लिहिता येणार नाही. मार्कआउट टाकून देत नाहीत, बिलं लिहून देत नाहीत. सगळ्यात वाईट परिस्थिती, विकास कामं एकदम ठप्प झालेली आहेत ग्रामीण भागात.
टक्केवारीचा आरोप केला तुम्ही,
बिलकुल संबंधित जे अधिकारी पी डब्ल्यू डीचे जे अधिकारी ते डायरेक्टच खाली सांगतात सरपंच लोकांना, आमच्यासारख्याला म्हणतात किंवा त्यांना भेटा, त्यांना भेटल्याशिवाय आम्हाला काय तुमचं मार्कआउट टाकता येत नाही. म्हणजे आमदार साहेबांनी त्यांना सांगितलं, त्यांच्या थ्रू त्यांची चालू आहे कलेक्शन.
काय मागणी असणार तुमच्या?
आमचं म्हणणं आहे की तात्काळ आमचे कामं मार्कआउट टाकून द्यावं, आम्हाला विकास कामं चालू करावीत ग्रामीण भागातली.
अधिकारी ॲडव्होकेट राजेंद्र राऊत आणि भाजप, शिवसेना शिं शिंदे गट, आमची राष्ट्रवादी अजितदादा गट, हे सगळे मिळून म्हणजे विलक्षण योगायोग आहे. आणि ही गोष्ट याच्यापूर्वी कधीही घडलेली नाही आहे जिल्ह्याच्या इतिहासामध्ये की तीन तीन पक्षाचे खालचे ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते मिळून धरणे धरणे आंदोलनासारखं आंदोलन करत आहेत. हा म्हणजे जिल्ह्यासाठी गौरवशाली आहे का दुःखद आहे हेच आम्हाला मुळात कार्यकर्ता म्हणून कळत नाही आहे. स्थानिक आमदारांनी वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये धमकीवजा हे करून खाली ग्रामपंचायतला येणारे फंड हे असतील हे अडवायचे, तिथं मार्कआउट न देणे, स्वतःला भेटल्याशिवाय तोडपाणी झाल्याशिवाय कामे चालू करू न देणे, हे उद्योग केल्यामुळे ह्या सर्व पक्षीय लोकांना एकत्र येऊन आज धरणे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आणि याची मूळ सुरुवात बीड शहर, बीड नगर परिषदेच्या माध्यमातून जी कामं होतात ती कामं अडवून त्याचं काय झालं हे गेल्या पाच वर्षात आम्ही हेच गोष्ट सांगतोय. प्रत्येक शासन, प्रशासन, आमचे नेते यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे आणि तो सिलसिला आजही कायम आहे. फक्त आता काय माहिती आहे का, कामं कोणते मंजूर होतात आणि आत्ता मगाशी एक जणांनी प्रश्न विचारला की हेच आमच्या पालकमंत्र्यांचे बॅनर लावतात की धन्यवाद म्हणून. आता आमदार असल्यामुळं प्रत्येक कार्यालयामध्ये कुठं प्रस्ताव गेलेला आहे, कोणत्या ह्याच्यातून जिल्हा परिषदमधून कोणता प्रस्ताव गेलेला आहे, कोणत्या प्रस्तावाला मंजुरी मिळणार आहे हे आस माहीत असल्यामुळं अगोदरच बॅनर लावून मोकळं व्हायचं आणि त्याचं क्रेडिट असं दाखवायचं जनतेला की मीच हे प्रस्ताव टाकलेत आणि हे माझ्यामुळेच हे कसे मंजूर झालेत. त्याच्यामुळं ही धुळफेक करायची आणि खाली फक्त टक्केवारीसाठी एकमेकामध्ये चढाओढ करून हे शासकीय अधिकारी अंगावर घाल घालायचे सामान्य कार्यकर्त्याच्या. आता ही खूप दुःखद गोष्ट दुःखद गोष्ट आहे. पाच वर्ष झालं हे सहन केलंय आम्ही, आम्ही बोंबलतोय कायम, पण आता जर पाच वर्ष परत हेच करायचं असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी खाली काम करायचं का नाही ही विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं आम्ही सर्व पक्षीय लोक एक विचाराने आज या धरणं आंदोलनात सामील आहोत. जर यातून तोडगा निघाला नाही, ही बाब आम्ही वरिष्ठ नेते, आम्ही आम-, आमच्या आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते म्हणजे अजितदादा असतील पालकमंत्री म्हणून, पंकजाताई असतील किंवा धनुभाऊ मुंडे असतील किंवा अमरसिंहजी पंडित साहेब असतील, यांच्या कानी घातल्यानंतर जर त्याच्यामधून काही पर्याय निघाला नाही, हे जर कुठं बंद झालं नाही, तर मग निश्चितच आम्हाला सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना मिळून या प-, यापेक्षा जास्त तीव्रतेचं आंदोलन क-, करण्याची वेळ प्रशासनाने येऊ नये आणि आमच्या नेत्यांनी आमच्यावर आणू नये. कारण आता जर सगळे पक्ष एकत्र होऊन म्हणत असतील की स्थानिक आमदार किती भ्रष्ट आहेत, तर कुठंतरी विचार करावाच लागणार आहे वरिष्ठांना सुद्धा की या गोष्टीचा की नेमकं बीडमध्ये घडत काय आहे.